Hello students, welcome back to our channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क्लास फिफ्थ मराठी कविता पहिली नाच रे मोरा, त्याचा स्वाध्याय किंवा प्रश्न उत्तरे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. नाच रे मोरा, प्रश्न पहिला, शब्दार्थ. यामध्ये काय करायचं आहे, मराठी शब्द दिलेले आहेत, त्यांचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. चला तर मग काय आहेत बघूयात शब्द. पहिला शब्द आहे नाच, तर त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? डान्स. दुसरा आहे आंब्याच्या वनात. आंब्याच्या वनात म्हणजेच काय? मँगो ऑर्चर्ड किंवा गार्डन. तीन नंबर आहे ढग. ढगालाच काय म्हणतात? क्लाउड. चार नंबर आहे वारा. वारा म्हणजे काय? एअर. त्यानंतर पाच नंबर आहे वीज. वीजीला काय म्हणतात? लायटनिंग. त्यानंतर सहा नंबर आहे निळ्या. निळा म्हणजेच ब्ल्यू. सात नंबर आहे सोंगड्या. सोंगड्या म्हणजे काय? तर फ्रेंड. आठ नंबर आहे थांबली. थांबली म्हणजेच काय? स्टॉप. नऊ नंबर आहे आभाळात. आभाळात म्हणजेच इन the sky. आणि दहा नंबर आहे छान. छान म्हणजेच ब्युटिफुल. त्यानंतर प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर काय करायचं आहे मुलांना, तुम्हाला इथे रिकाम्या जागी जो काही शब्द असेल तो करेक्ट शब्द भरायचा आहे. चला तर मग लगेचच बघूया. प्रश्न पहिला, नंबर एक, ढगांशी डॅश डॅश झुंजला रे. तर काय झुंजला आहे ढगांशी? वारा. म्हणून इथे काय येणार आहे? वारा हा शब्द येणार आहे. मग कसं होणार याचं उत्तर? ढगांशी वारा झुंजला रे. दोन नंबर, झाडांची भिजली डॅश डॅश रे. तर काय भिजलेली आहे? इरली. म्हणून इथे काय येणार आहे आन्सर? इरली. मग काय होणार उत्तर? झाडांची भिजली इरली रे. तीन नंबर, आबाळात छान छान सातरंगी डॅश डॅश. तर काय आहे उत्तर याचं? कमान. मग कसं होईल ते? आभाळात छान छान सातरंगी कमान. आता तुझी पाळी डॅश डॅश देते टाळी. तर काय आहे उत्तर? कोण देते टाळी? तर वीज देते टाळी. मग कसं होणार आन्सर? आता तुझी पाळी वीज देते टाळी. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर काय करायचं आहे आपल्याला? एका वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. त्यामध्ये पहिला, मोर कोठे नाचत आहे? मग उत्तर काय येईल त्याचं? मोर आंब्याच्या वनात नाचत आहे. त्यानंतर दोन नंबर, वारा कोणाशी झुंजत आहे? तर काय आहे उत्तर याचं मग? वारा ढगांशी झुंजत आहे. तीन नंबर, टाळी कोण देत आहे? उत्तर काय आहे मग याचं? टाळी वीज देत आहे.
त्यानंतर चार नंबर आहे, कोणाची इरली भिजली आहे? तर झाडांची इरली भिजली आहे. नंबर पाच, तळ्यात कोण नाचत आहे? तर मुलांनो, काय आहे याचं उत्तर? पावसाचे थेंब तळ्यात नाचत आहेत. त्यानंतर नंबर सिक्स, पिसारा फुलवून कोण नाचत आहे? तर याचं उत्तर आहे पिसारा फुलवून मोर नाचत आहे. सात नंबर, सातरंगी कमान कोठे दिसत आहे? उत्तर आहे सातरंगी कमान आभाळात दिसत आहे. त्यानंतर आठ नंबर, निळा सवंगडी कोणाला म्हटले आहे? उत्तर आहे निळा सवंगडी मोराला म्हटले आहे. तर मुलांनो, इथे आपलं नाच रे मोरा या कवितेची प्रश्नोत्तरे पूर्ण झालेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.